हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत असायलाच पाहिजे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुंदर दिवसांची सुरुवात. रेसिपी नाही म्हणणार मी, रोजचंच रुटीन, पण आज वेगळं काहीतरी बनवावं म्हणून आज आलू पराठे बनवत आहे. त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवरती. तेल टाकून मोहरी जिरं गरम करून घेतलं आहे. मोहरीला मस्त तडतड येईपर्यंत त्यानंतर मी कढीपत्ता टाकला आहे. मिक्सरमधून मिरची, लसूण, आलं पेस्ट बारीक करून घेऊन तीसुद्धा मी टाकली आहे आणि छान ब्राऊन होईपर्यंत फोडणी द्यायची आहे. आपल्याला आवडेल अशा पद्धतीने आपण टोमॅटोही ॲड करायचे. मी टोमॅटो ॲड केलेले आहे त्याच्यामध्ये. काहींना आवडतं, काहींना नाही आवडत. प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असते, बरोबर ना? आपल्याला जसं आवडेल तसं आपल्या पद्धतीने आपण बनवायचं. टोमॅटो छान शिजवून दिला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद ॲड केली आहे. मग बटाटे छान बारीक करून कुस्करून कढईमध्ये टाकले. छान हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जाड असं ठेवायचं नाही आहे बटाटा.
सांडशी म्हणजे काय? अरे तू कसं पकडून?
अशा प्रकारे बटाटा छान शिजवून घेतलेला आहे आणि नंतर त्याला थंड करायला ठेवायचा. आवडीनुसार कोथिंबीर पण ॲड करू शकता तुम्ही. तवा गरम करायला ठेवलेला आहे. पिठाचा छान गोळा घेऊन त्याच्यात बटाटा ॲड केला आहे. जी आपण भाजी बनवली आहे ना ती त्या पिठाच्या आतमध्ये छान असं गोळा करून ते लाटणार आहे. तर छान असं माझं पराठा झालेला आहे तयार, पाहू शकता. आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करा तुम्ही. कसे झालेत माझे पराठे नक्की सांगा आणि काही चुकलं असेल तर माफी असावी. श्री स्वामी समर्थ.